रोटरी ही जगातील व्यावसायिक आणि व्यापार करणाऱ्या व्यक्तींचे एकीकरण असलेली एक संस्था आहे, जी मानवतावादी सेवा प्रदान करते, सर्व व्यवसायामध्ये उच्च नैतिक मानकांना प्रोत्साहित करते आणि जगामध्ये सद्भावना आणि शांतता करण्यास मदतही करते. 23 फेब्रुवारी 1905 रोजी पॉल हॅरिस, गुस्ता आणि सलोहर, सिल्वेस्टर सिची आणि हिराम ई शौरी यांनी एकत्र येऊन रोटरी क्लबची प्रथम बैठक संपन्न केली. हॅरिसला असलेली व्यावसायिक सहकार्यामधील सहभागिता आणि मित्रता वाढवण्याची इच्छा या चार जणांना एकत्र आणण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली. शेवटी सेवा आणि सहभागिता या मूल्यांवर आधारित एका आंतरराष्ट्रीय संस्थेची स्थापना झाली. रोटरी ही आंतरराष्ट्रीय संस्था 6 गोष्टीसाठी प्रामुख्यानं काम करत असते. एक, शांतता वाढवणे. दुसरं म्हणजे रोगराईशी लढाई लढणे, स्वच्छ पाणी, स्वच्छता आणि आरोग्यशील वातावरण प्रदान करणे, माता आणि मुलांचा बचाव करणे, शिक्षणास सहाय्य करणे आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणे. रोटरीच्या सुरुवातीपासून एक चक्र हे रोटरीचे प्रतीक आहे. सभ्यता आणि चळवळ याचे वर्णन करणारे हे चक्र आहे. 1923मध्ये रोटरी इंटरनॅशनल असोसिएशन 24 गाळ्यासह 6 प्रवृत्त्यांचे गिअर व्हीलचे डिझाईन असलेले, ज्यामध्ये पॉवर शाफ्टला जोडणारा की वे आहे असे अधिकृत चिन्ह स्वीकारले. 1943मध्ये रोटरीने 4 वे वेस्ट प्रकाशित केली. त्याचे अनुसरण प्रत्येक रोटरियन करत आहेत, जसे की ते सत्य आहे का, ते सर्व संबंधित व्यक्तींसाठी योग्य आहे का, ते सद्भावना आणि उत्तम मित्रत्व निर्माण करणारे आहे का, ते सर्व संबंधितांना फायदेशीर ठरले आहे का. जगभरातील सुमारे 200 देशामध्ये 33,000 क्लबच्या माध्यमातून सुमारे 12 लाख रोटरी सदस्य निस्वार्थ हेतूने समाजोपयोगी कार्य करीत आहेत. ऐतिहासिक अहमदनगरच्या ऐतिहासिक रोटरी क्लब ऑफ अहमदनगरचा इतिहास मोठा नोंद घेण्यासारखा आहे. 15 ऑगस्ट 1947ला जगाच्या नकाशावर एका स्वतंत्र देशाचे स्थान आणि स्वातंत्र्य जाहीर करण्यात आले. तोच आपला हिंदुस्थान, प्रिय भारत देश. आणि 72 तासातच एका सामाजिक समाजोपयोगी संस्थेची स्थापना अहमदनगरमध्ये झाली.
ती म्हणजे रोटरी क्लब ऑफ अहमदनगर. 18 ऑगस्ट 1947 हाच तो ऐतिहासिक नगरच्या सामाजिक जीवनातील एक सुवर्ण दिन. त्या सुवर्ण दिनापासून अहमदनगर आणि आसपासच्या भागातील सामाजिक गरजा सोडवण्याच्या कामात रोटरी क्लब ऑफ अहमदनगरने प्रत्येक क्षेत्रात हिरिरीने भाग घेऊन आपला वेगळा ठसा उमटवायला वेगवान सुरुवात केली. आज तागायत याच तळमळीनं क्लबची वाटचाल चालू आहे. क्लबच्या प्रत्येक अध्यक्षानं समाजातील दानशूर व्यक्तीच्या सहकार्यानं आणि आपल्या सर्व सदस्याच्या सहकार्याने तसेच सहभागाने अनेक प्रकल्प राबवत क्लबची प्रतिमा जनमानसात उंचावली आहे. क्लबमध्ये 33 पॉल हॅरिस फेलो, 2 मेजर डोनर तर 2 मल्टिपल पॉल हॅरिस फेलो आहेत. क्लबच्या सदस्यामध्ये माजी अध्यक्ष रोटरियन डॉक्टर प्रकाश कांकरिया आणि रोटरियन डॉक्टर सुधा कांकरिया हे मेजर डोनर, तसेच रोटरियन श्रीकांत चेंगेडे आणि रोटरियन जवाहर मुत्ता हे मल्टिपल पॉल हॅरिस फेलो असून Rotarian Ramesh Bapna, Rotarian Gautamlal Barmecha, Rotarian Satish Bhope, Rotarian Sau Kanta Chengadia, Rotarian Shrikant Chengede, Rotarian Ratnaprabha Chhajed, Rotarian Sultan Hussain, Rotarian Shrikant Joshi, Rotarian Vardhaman Kankaria, Rotarian Kiran Kankaria, Rotarian Sudha Kankaria, Rotarian Suresh Kankaria, Rotarian Manikchand Kataria, Rotarian Nirmal Khandelwal, Rotarian Suresh Kshirsagar, Rotarian Ashok Mawal, Rotarian Ramesh Mutta, Rotarian Gulshan Oberoi, Rotarian Chandrakant Renavikar, Rotarian doctor Ravindra Satalkar, Rotarian doctor Prakash Kankaria, Rotarian Ann Mangal Mutta, Rotarian Ashok Kore, Rotarian Major Vasant Patil, Rotarian Ann Shailaja Sasane, Rotarian Rajesh Upadhye, Rotarian Sampatlal Muthian, Rotarian Nilesh Venkat, Rotarian doctor Dadasaheb Karanjule, Rotarian Kaushik Kothari आणि रोटरियन महावीर मेहेर हे सर्व सदस्य पॉल हॅरिस फेलो आहेत. या सर्व सभासदांच्या सहभागातून रोटरी फाउंडेशनला भरभरून आर्थिक सहाय्य केले जात आहे. रोटरी क्लबच्या माध्यमातून केलेले विशेष सामाजिक उपक्रम पुढीलप्रमाणे. राज्यस्तरीय रोटरी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी अंध बांधवांसाठी घरे बांधून दिली आहेत. डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या कार्यकाळात दर दिवशी एक उपक्रम राबवण्यात आला. या व्यतिरिक्त पोलिओ निर्मूलन, रक्तदान, दृष्टीदान, समाजातील गुणी उद्योजक, विविध क्षेत्रातील पारंगत व्यक्तींचे सत्कार आणि सन्मान करण्यात आले.
निंबूड येथील ग्रामस्थांसाठी पाण्याची टाकी तसेच शालोपयोगी साहित्याचे वाटप करण्यात आले. बाहुबीजेनिमित्त गरीब भगिनींना साडी वाटप करून खऱ्या अर्थानं त्यांच्या घरी दिवाळी साजरी केली गेली. रक्तदान शिबिर आयोजित करून सामाजिक बांधिलकी जपली गेली. अपंगांना 3 चाकी सायकल वाटप करून त्यांच्या आयुष्याला गती देण्याचं काम रोटरी क्लबने केलं. पाणी फाउंडेशन आणि 33 कोटी वृक्ष लागवड या शासनाच्या विविध योजनांमध्ये रोटरी क्लब सहभागी आहे. बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन आदी ठिकाणी थंडीच्या दिवसात ब्लँकेट वाटप करून गोरगरिबांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचं काम रोटरी क्लबने केलेलं आहे. अनाथ आश्रमांना भरीव मदत करून सामाजिक बांधिलकी जोपासली. विविध मान्यवरांची व्याख्याने आयोजित करून सर्वांच्या ज्ञानात भर पाडली. वृक्षारोपण आयोजित करून निसर्गाशी समतोल साधण्याचा प्रयत्न यामार्फत करण्यात आला. समाजातील तळागाळातील लोकांचा उल्लेखनीय कामाबद्दल रोटरी क्लब सातत्यानं सन्मान करत असतं. गुरु प्राध्यापक सर्जेराव निमसे. सर्जेराव भाऊराव निमसे यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. मांडवे, तालुका अहमदनगर हे त्यांचे जन्मगाव. याच गावात त्यांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाले. महाविद्यालयीन शिक्षण अहमदनगर शहरात तर MSc Pune विद्यापीठात त्यांनी पूर्ण केले. MPhil आणि PhDचे शिक्षण त्यांनी उत्तर प्रदेशातील मीरत या ठिकाणावरून पूर्ण केले. कुलगुरू प्राध्यापक सर्जेराव निमसे यांनी गणिताचे उत्तम प्राध्यापक म्हणून जवळपास 40 वर्षांहून अधिक नोकरी केली. पुणे विद्यापीठ गणित अभ्यास मंडळाचे ते 3 वेळा अध्यक्ष होते. तसेच पुणे विद्यापीठातील विज्ञान शाखेचे डीन आणि व्यवस्थापन समितीचे सदस्य म्हणूनही त्यांनी काम पाहिले. पुढे 2004मध्ये ते New Arts Commerce and Science कॉलेजचे प्राचार्य म्हणून रुजू झाले. या काळात त्यांनी महाविद्यालयाचा संपूर्ण कायापालट घडवून आणला. प्राचार्य असतानाच त्यांची सन 2008मध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी निवड झाली. सन 2013 ते 16 या दरम्यान त्यांची लगेचच लखनौ येथे विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून निवड झाली. तेथे त्यांनी विद्यापीठ आवारात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला. उत्तर भारतामध्ये उभा असलेला हा एक उत्तम पुतळा म्हणून प्रसिद्ध आहे. सन 2014-15 या काळात त्यांची इंडियन सायन्स काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाली. या दरम्यान कुलगुरू प्राध्यापक सर्जेराव निमसे सर यांनी जवळपास 20 देशांचा अभ्यास दौरा केला. 16 विद्यार्थ्यांना त्यांनी PhDचे मार्गदर्शक म्हणून काम केले.
या दरम्यान त्यांनी 12 पुस्तके तर अनेक गणित विषयाशी संबंधित शोध निबंध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये प्रसिद्ध केले. त्यांनी राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक समित्यावर सदस्य म्हणून काम केले. यामध्ये सध्या ते महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे तज्ज्ञ सदस्य म्हणून काम करीत आहेत. रोटरी क्लबचे सदस्य असलेले सर अनेक सामाजिक उपक्रमामध्ये सातत्याने अग्रभागी असतात. महाविद्यालय आणि विद्यापीठ काळामध्ये त्यांनी राबवलेले अनेक उपक्रम आजही विद्यार्थ्यांना आठवतात. सामाजिक प्रश्नावरही त्यांनी उत्तम लेखन केलेलं आहे. चौफेर वाचन, गणित विषयाचा व्यासंग, संशोधन कार्यात सातत्यानं काम करत असणारे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सर्जेराव निमसे अहमदनगर जिल्ह्याचे भूषण आणि मापदंड आहेत असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. धन्यवाद.